चौथ्या चरणात सांगतात,
काय उरले ते आणि काय काय त्या उरले वेगळे
वेगळे आणि
काय त्या उरले वेगळे काय त्या उरले वेगळे काय त्या उरले वेगळे आणि काय त्या उरले वेगळे आणि
तुकाराम महाराज सांगतात, काय त्या उरले वेगळे आणि वैकुंठ नायक जया कंठी. दोन अर्थ होतात बरं या चरणाचे, दोन. एक, देवाच्या अंतकरणात त्या अपेक्षा लक्षात आली, त्यांच्या चरणारजाच्या अपेक्षा, पण संतांच्या अंतकरणात अपेक्षा राहत नाही. काय त्या उरले वेगळे आणि अपेक्षा विरहित संतांचं जीवन. यम लब्ध्वा सिद्धो भवती अमृतो भवती तृप्तो भवती, श्रुती मातेनं दिलेलं वचन आहे. किंवा ज्ञानोबा सुद्धा सांगतात का नाही, जयाचे ठाई पांडवा अपेक्षे नाही घावा, सुखाशी चढावा जयाचे असनी. सगळ्यांच्या पाठांतरातलं प्रमाण आता निश्चिंतीने पावलो विसावा, खुंटलिया धावा कृष्णेची. संत महात्म्यांच्या अंतकरणात अपेक्षा नाही. या एक न्यायानं काय त्या उरले वेगळे आणि दुसरं म्हणा, भगवत चिंतन करून संत आणि देवामध्ये काय वेगळी कुरली बाबा, काय त्या उरले वेगळे आणि वैकुंठ नायक जया कंठी. ठीक आहे महाराज. मग अशी संत आणि अशी भक्त, अशी संत आणि असा देव एकत्रित आलं तर नेमकं क्रांती घडली तरी कोणती? महाराज अभंगाची.
तुका म्हणे देव भक्तांचा संगम, तुका म्हणे देव भक्तांचा संगम,
तुका म्हणे देव भक्तांचा संगम, तुका म्हणे देव भक्तांचा
तुका म्हणे देव भक्तांचा संगम, तुका म्हणे देव भक्तांचा.
तुका म्हणे देव भक्ताचा संगम, तुका म्हणे देव भक्ताचा संग.
तेथे ओघनाम त्रिवेणीचा, तेथे ओघनाम त्रिवेणीचा, तयाच्या चिंतने तरतील दोषे, तयाच्या चिंतने तरतील दोष.
तेथे ओघ नाम त्रिवेणीचा, तेथे ओघ नाम त्रिवेणीचा, तयाच्या चिंतने तरतील दोषी, तयाच्या चिंतने तरतील दोषी.
जळतील राशी पातकांच्या, आ आ आ आ आ जळतील
जळतील राशी पातकाच्या, हे पातकाच्या जळतील राशी. आ
आ
जळतील राशी पातकांच्या, हे जळतील आ.
जळतील राशी पातकांच्या, जळतील राशी पातकांच्या, जळतील राशी पातकांच्या,
जळतील राशी पातकांच्या, जळतील राशी पातकांच्या,
तयाच्या चिंतने
तरतील दोषी, तयाच्या चिंतने तरतील.
अभंगाच्या शेवटच्या चरणात तुकोबाराय सांगतात, जिथं देव आणि भक्त एकत्रित आले घडलं काय? तुका म्हणे देव भक्ताचा संगम तेथे ओघणाम त्रिवेणीचा. तिथं त्याचा गजर संतांचा आणि भगवंताच्या नामाचा, याच्या पलीकडे दुसरं काही नाही. सोपं सांगतो, हे दोघं जिथं आहे तिथं भगवंताचं नाम आहे किंवा संतांचं नाम ठरलेलं आहे, गजर आहेच. सोपं पाहायचं असेल भगवद्गीतेचा शेवटचा श्लोक आहे बघा, यत्र योगेश्वर कृष्ण यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीर्विजयो भूतिर्दुर्वाणी या श्लोकाचा अर्थ असा आहे, इतर पक्षामध्ये धनुर्धारी किती भारी असू द्या, पण विजय मात्र त्याच पक्षाचा होतो ज्या पक्षाकडून देव आहे त्यांचा, है ना?
ध्रुवानितिर्मतिर्मम.
विजय त्या पक्षाचा. या पक्षाला तुम्ही दुसरीकडे नेऊ नका म्हणजे झालं. मला हे याच्यासाठी सांगायचंय, विजय कोणाचा आहे? जिकडून देव आहे तिकडचा विजय. याच्यावर चिंतन करत असताना ज्ञानोबाराय सांगता सगळ्यांच्या पाठांतरात आहे बघा, चंद्र तेथे चंद्रिका, शंभू तेथे, बोला शंभू तेथे अंबिका, संत तेथे विवेका असणे जे की.
अंबिका संत तेथे विवेका असणे किजे.
चंद्र आहे तिथं चंद्रिका, शंभू आहे तिथं, बोला शंभू आहे तिथं अंबिका, आणि संत तिथे विवेका, विचार असणे जे की.
अंबिका विवेका
हे जसं असतंच, जाऊ दे, हे नाही सगळ्याच्या पाठात. आता सगळ्याच्या पाठातलं सांगतो, जरा बोलत चला, सोपं आहे सोपं. इकडे बघा मामा, झालं माझं कीर्तन, ऐका ऐका, सोपं सांगतो ऐका. देह तेथे मरण, सोपं आहे ना, बोला बोला. देह तेथे, देह तेथे मरण, पात्र तेथे दुरण, आणि दुरण तेथे
वरण.
वरण असणे जे की. हे जसं असतच तसं तुका म्हणे देव भक्ताचा संगम तेथे ओघ नाम त्रिवेणीचा, तयाच्या चिंतने तरतील दोषी, जळतील राशी पातकांच्या. ज्ञानेश्वर माऊली,
ज्ञानराज
महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज
ज्ञानेश्वर माऊली, पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव,
तुकाराम कवरदा हरी विठ्ठल ज्ञानदेव तुकाराम.
पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव.
तुकाराम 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 तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम हरी विठ्ठल
पुंडलिक वरदा श्री
तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम.
तुझे देणे तुझ्या समर्पणी पायी झालो उतराई पांडुरंगा. सेवेमध्ये जमा धरा कृपा करा शेवटी. विठ्ठल जय जय विठ्ठल
विठ्ठल जय जय विठ्ठल.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव विठ्ठल जय जय विठ्ठल
तुकाराम. हरी विठ्ठल
जय विठ्ठल जय जय.
बोलिले कुरे वेडे वाकुडे उत्तरे
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
नाही उच्चारिला अधिकार
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही
तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाय पेटी करा क्षमा अपराध महाराज. ज्ञानदेव तुकाराम देव तुकाराम तुकाराम तुकाराम.
5 मिनिटं सगळ्यांनी सहकार्य करा. पवित्र चालू असलेला अखंड नामयज्ञ सोहळा आणि या सोहळ्यातील आजची 6व्या दिवसाची कीर्तनरूपी सेवा वारकरी संप्रदायाचं भूषण लातूर येथून उपस्थित असणारे हरिभक्तपरायण भूषण महाराज तळणीकर सुंदर अशी सेवा संपन्न झाली. महाराजांसाठी टाळ्या वाजवा एकदा सगळ्यांनी. आणि आजचं जे कीर्तन सौजन्य होतं समस्त शिंदे परिवार, तळेकर परिवार, सनस परिवार, उढाणे परिवार, धुमाळ परिवार, कराळे, ढमाले, कंधारे, रासकर, माठे, वाघचौरे आणि गाडे पाटील परिवार या परिवाराचा अन्नदान आणि कीर्तन सौजन्य आहे. आणि त्यांच्या वतीने महाराजांचा सन्मान या ठिकाणी करण्यासाठी ज्या प्रतिनिधींच्या नावांचा उल्लेख होतोय, चला बाळासाहेब गोविंद माठे महाराजांचा सन्मान करण्यासाठी यायचे महेंद्र बबनराव शिंदे, ज्ञानेश्वर देवराम मुढाणे, अनिल सेठ गोविंदराव सनस, बाळासाहेब रघुनाथ तळेकर, ज्ञानेश्वर बबन धुमाळ आणि रामदास मच्छिंद्र गाडे पाटील या सगळ्या मान्यवरांच्या शुभहस्ते या ठिकाणी महाराजांचा सन्मान होईल. आणि तदनंतर प्रातिनिधिक स्वरूपात अन्नदान केल्यामुळे या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीने, देवस्थान ट्रस्टच्या वतीने या सगळ्या मान्यवरांचा या ठिकाणी महाराजांच्या शुभहस्ते सन्मान होतोय. सर्वप्रथम महाराजांचा सन्मान.